वणी येथील कीर्तीनगर भागात एक दिवस वीज पुरवठा बंद झाल्याने तसेच संपूर्ण रात्र अंधारात घालवावी लागल्याने संतप्त महिलांनी अधिकारी कार्यालयात नसल्याने निवेदन दरवाजावर चिटकवत तीव्र शब्दात संताप व्यक्त केला आहे. वणी येथील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात आल्या होत्या, तेथील कनिष्ठ अभियंता कार्यालयात नव्हते. कार्यालय बंद असल्याने दिनांक 7 जुलै 2024 रोजी दुपारी 2 वाजेपासून या भागातील वीज पुरवठा बंद पडला होता. वीज पुरवठा बंद झाल्याने या भागातील नागरिकांचे हात मोठ्या प्रमाणात झाले. वीज पुरवठा बंद असल्याने पाण्याची अडचण झाली. महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी संपर्क केला असता उडाउडीचे उत्तरे देण्यात आल्याचे संबंधित महिलांनी सांगितले आहे. रात्री वीज पुरवठा चालू होणारच नाही असे सांगितल्याने सकाळी अनेक महिला आक्रमक होत कार्यालयात आपल्या आल्या. त्यांनी विजेसंदर्भ समस्याचा पाढा वाचून काढला. अनेक दिवसांपासून या भागात विजेचा लपंडाव सुरू होता. अधिकचा प्रवाह वाढल्याने अनेकांची विजेवरील उपकरणे जळाली आहे. विजेच्या कमी जास्तीचा दाबाने मागील अनेक दिवसांपासून लोक त्रस्त आहे. तसेच दिनांक 7 जुलै रोजी दुपारी या भागातील डीपी जळाली, तेव्हापासून वीज पुरवठा बंद होता. महावितरण कंपनी अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता दिनांक 8 जुलै रोजी डीपी दुपारपर्यंत बसवली जाईल असे सांगण्यात आले. अनेक दिवसांपासून या डीपीत वारंवार तांत्रिक बिघाड होत होता. ती जळाल्याने या ठिकाणी नवीन डीपी बसवण्यात आली असून वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला असल्याचे कनिष्ठ अभियंता मुळकर यांनी सांगितले. संबंधित महिलांना समजावून सांगत त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न अधिकाऱ्यांनी केला. यावेळी वैशाली मराठे, रुपाली कासारे, श्वेता दुसाने, सरिता जाधव, वैशाली पवार, गीता चव्हाण तसेच अनेक महिला उपस्थित होत्या.
आम्ही कीर्तीनगरमधून आलेलो आहे निवेदन घेऊन आणि इथे साहेबच हजर नाही. आम्ही 3 तासापासून इथे साहेबांची वाट बघतोय, म्हणून आता हे निवेदन आम्ही इथे दरवाजाला लावून देतोय आणि लवकरात लवकर आमच्या लाईटीची काय समस्या आहे ती यांनी दूर करावी.
हा ना.
वारंवार त्रास होतो लाईटीचा आम्हाला. काल 2 वाजेपासून लाईट गेलेली आहे, अजून लाईट नाहीये आणि अजून पण लाईट येणार नाही बोलताय.
मग पाणी येणार होतं आमचं, ते पण आलेलं नाही इथं लाईट.
आमच्याकडे 5-5 दिवसांनी पाणी येतं, घरात नुकसान होतं. हा, येऊ द्या बाया, बघू आम्ही. मग आलो आम्ही.
हा, साहेबांनी यायला पाहिजे होतं
आता साहेब कुठे? साहेबांनी हजर राहायला पाहिजे होतं ना.
आम्हाला एक तास झाला इथं येऊन.
ना आमच्या समोर आता.
बरं, एक वेळेसचा त्रास असतो तर ठीक आहे, नेहमीचाच त्रास झालेला आहे हा. किती सहन करायचा? आणि घरातली एवढी नुकसान होते, ती भरपाई कोणी करायची? त्याला का पैसे लागत नाही रिपेअर करायला?
5-6 महिन्यापासून लाईटच क्लिअर नाही आमच्याकडं.
महिन्यापासून प्रॉब्लेम आहे हा. आणि इथे यायचा का हा पहिला चक्कर नाही, हा भरपूर वेळेला झालेला आहे असं.
2-3 वेळेस येऊन नाही झालं आमचं.
2-3 टाइम आमचे चक्कर झालेले आहे ना.
माणसं पण येऊन जातात,
सकाळी रोज लाईट डिम राहते.
मग पाणी आलं का मोटरी
तेवढं पुरतं तेवढं हो बोलतात फक्त.
तोंडी निवेदनही भरपूर देणं झालेलं.
बंदच पडून जाता.
हा, मग फोन करून करून आम्ही वैतागलोय आता.
मग आणि आता 5 दिवसांनी पाणी केलेलं आहे, त्याच्यात मोटरी चालत नाही.
पाणी येत नाही नळाला, त्याच्यात मोटरीचा प्रॉब्लेम आहे सगळा.
पाणी वापरायचं कसं आम्ही?
पायलपच लागत नाही.
मोटरी सुद्धा चालते नाही.
चालतच
चालतच
मोटरीच नाही, मोटर
नाहीये.
नाहीये.
जास्त वेळ जर लावली की लगेच जळून जाते मोटर.
यांची बोर बिघडली, त्यांची मोटर बिघडली, आमची गिरण बिघडून गेली.
मग आता ते साहेबांका आणून ठेवा इथं, साहेबांना म्हणा द्या रिपेअर करून तुम्ही.
ते कोण रिपेअर करून?
नाही तर मग निदान वायरमॅननी पण काहीतरी केलं पाहिजे ना.
बरोबर आहे ना.
येऊन सतत लाईट डिम असते,
जळाले आता बोर त्यांचे.
घरातले प्रत्येक वस्तू जळू राहिली आमची.
इतर वेळेला पण लाईट डिमच असते, लाईट फुलच नाही आमच्याकडे.
साहेबांना बोलून आम्हाला समस्या आमची पार करून द्या.
वायरमॅनला पण फोन केला तर वायरमॅन पण त्याच्यावर काही प्रत्युत्तर देत नाही, येऊन कोणी बघत नाही आमच्याकडे. आता जर आमच्याकडे लाईट आली नाही तर मग आता त्याच्यानंतर परत त्याच्यावर आम्ही काहीतरी निर्णय.
Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी सागर मोर.